निलेश राणे बोलतोय. आज आत्ता रात्रीचे 1:19 झालेली आहेत. मी मालवण पोलीस स्टेशनला आहे. इतक्या रात्री इकडे येण्याचं कारण म्हणजे आतमध्ये दोन आरोपी आहेत देवगडमधून. त्यांच्या गाडीमध्ये आता दीड काहीतरी लाख पकडला गेला आहे. 1.5 लाख, बरोबर ना रे? 1.5 लाख पकडला गेला आहे. हे वाटून शिल्लक राहिलेले पैसे आहेत किंवा हे नेमके पैसे कसले आहेत हे अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही. जेव्हा नाकाबंदीमध्ये हे पकडले गेले, भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी, त्याचं नाव बाबा परब, तो त्यांना सोडवण्यासाठी इकडे आला. पोलीस मांडवलीला तयारसुद्धा झाले आणि अजूनपर्यंत त्यांच्यावर कसली तक्रार नाही. आता मी आल्यानंतर कदाचित ते तक्रार घेतील असं दिसतंय. भयानक भाग म्हणजे माझ्याबरोबर या तुम्हाला दाखवतो, जो वाचवायला आला होता तो नेमका कोण होता आणि त्या कुठल्या गाडीतून आला होता. आता या गाडीवर कॅमेरा फिरवा. या गाडीला नंबर प्लेट नाही, ना मागची नंबर प्लेट ना पुढची नंबर प्लेट. जा पुढे घ्या तुम्ही, माझी विनंती आहे. या गाडीला चारी बाजूनी कव्हर करा. तुम्ही जर बघितलं असेल, जो आरोपींना सोडवायला आला होता तो ह्या गाडीतून आला. या गाडीला ना पुढे नंबर प्लेट आहे ना मागे नंबर प्लेट आहे. आणि ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली मी यायच्या अगोदर, आणि जेव्हा त्याला माझी गाडी दिसली तेव्हा हा मागच्या त्या रस्त्याने हा गाडीवाला सटकायचा प्रयत्न करत होता. जेव्हा त्याला कळलं की मी आलोय, हा जे पैसे वाटत होते त्यांनी एनव्हलप पण त्यांच्याकडे आहे, त्यांच्या गाडीमध्ये एनव्हलप मिळालेत, ज्या एनव्हलपमध्ये टाकून ते पैसे देणार होते. आणि हा माणूस त्यांना वाचवायला आला. तुम्हाला आता ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले ती गाडी दाखवतो. आता ह्या गाडीचा काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर?
नाही, त्यांची त्यांची तक्रार त्यामुळे.
त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपीमध्ये बलात्कार झाला, आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता, तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार?
नाही, तपास होईल की साहेब.
काय तपास, काय तपास, काय तपास केलं मला सांगा तुम्ही.
इन्व्हेस्टिगेशन.
आता साहेब, आता हे लांबपर्यंत चालणार. काय तपास केला मला सांगा.
अजून
चला, तुमचा तपास काय आहे मला सांगा.
नाही, अजून त्यांच्या म्हणजे अजून फक्त व्हिडिओज आम्ही बघतोय तुमच्या त्याच्यामध्ये.
काय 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 काय?
पण तपास काय अजून काही नाही झालेलंच नाही अजून ते डिसिजन त्यामध्ये.
अच्छा, तपास झाला नाही म्हणजे कधी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली.
नाही नाही,
टाळ्या वाजवा रे सगळे.
महाराष्ट्र पोलीस तपास दाखल झालेला
व्हेरी गुड. म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली.
आणि नाही तपास नाही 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 तक्रार झाल्यानंतरच आपण तपास करतो ना साहेब.
काय म्हणताय तुम्ही?
तक्रार दाखल झाल्यानंतर
दाखल झाल्यानंतर तपास
तक्रार झाल्यानंतर तपास करता, पण FIR माझ्यावर अगोदर झाली, गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता.
ते ना त्यांनी तक्रार
माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे, मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी, आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय, हे साले हरामी हे कधी सुधारणार नाहीत हा, हे कधी सुद्धा, ही कीड आहे. ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही, मला कसं माझ्यावर 4 कलमं टाकता तुम्ही, मी 50 मिनिटं नव्हतो त्या घरात. आता तुम्ही काय करणार आहेत ह्यांच्यावर मला सांगा.
नाही तर फ्लाईंग स्क्वॉडनंतर जप्त केलेलीच आहे.
फ्लाइंग स्क्वॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती, त्याचं काय झालं?
तर ते तुमचं आपण आम्ही रिप्लाय देतो त्यांचं,
अच्छा, ते तुम्ही नाही देऊ शकत, मग त्याच्यासाठी मी थांबणार.
कारण ते RO आणि ते
मग बोलून घ्या तुम्ही साहेब, RO कडे तुम्ही डायव्हर्ट करू नका, त्यांच्याकडे काय अधिकार नाही. तुम्ही FIR माझ्यावर केलेली आहे, ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात, काय करणार आहात हे मला तुम्ही सांगा. माझ्यावर निवडणूक आयोगाने तक्रार नाही केली आहे, तुम्ही माझ्यावर FIR केली आहे.
नाही साहेब, नाही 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 ते नाही नाही ते नाही म्हणत मी.
तुम्ही म्हणजे पोलीस डिपार्टमेंट साहेब, तुम्ही म्हणजे वैयक्तिक, मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे तुम्ही नाही, तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली, बस, तुम्ही नाही, डिपार्टमेंटनी केली.
समोरच्याने तक्रार दिली म्हणताना आम्ही दाखल असं आहे.
मग आमची तक्रार घ्याल, आमची तक्रार घ्याल,
त्याच्यात आता जे आहे ते फ्लाईंग स्क्वॉडने त्यांनी जप्त केलेलंच आहे.
मला सांगा काय ते, नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल. आमच्याकडे तर हे आहे, व्हिज्युअल एव्हिडन्स आहे की काय दोन आरोपी बोलतात आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय देत आहेत. पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब. मी
तरी पाहिजे, आम्ही ट्रेझरीमध्ये जमा करतोय म्हणून त्यांना घेऊन आलोय.
नाही, तुम्ही पैसे ठेवा, पैसे ठेवा. कारण त्याला बघा, 5 तास जेवला पण नाही, एक तुमच्याकडे जेवण पण नाही दिला आपल्याला.
मी विचारलं
हो, 10 मिनिटं, 10 मिनिटं
हा,
ट्रेझरीवाल्या माणसाला
ट्रेजरीवाल्यांना फोन
ट्रेजरीवाले आले.
जमा करू
त्यांचे पैसे आहेत
हा,
जमा करणार.
ना, आम्ही ठेवतो ह्या त्यांचा विश्वास म्हणून, बाकी काय नाही.
त्यांना पाहिजे की नाही
त्यांका त्याच्यासाठी थांबवलं.
अहो, तुमच्यावर ठेवा, आम्ही नंतर सांगा, आम्ही तुम्हाला घेऊन जातो. विषय काय
आमच्याकडे नाही.
नसं कुठं
हा, तर जेवण मिळायला पाहिजे ना, तुम्ही घरी जाऊन जेवायला पाहिजे.
नाही ट्रेझरीच
आम्ही पण तर जेवलेलो नाही अजून, जेवलेलो
अजून नाही, घरी गेलो नाही अजून, जाईल तर काही शक्य
जाऊया
आमच्या परत नाका
नाही.
मग, एकत्र जेवायला जाऊया मग
बंद.
बाबांना फिरायचं आता,
2 दिवसांचा
हा,
रात्री फिरायचं आहे परत ना.
2 दिवसांचा अजून तुम्ही त्यांना
चेकिंग आहे.
पैसे ठेवून द्या, तुमच्याकडे SBI आहे ना.
हो, ते सगळे रितसर होणार का काय बोलतो आम्ही.
घेऊन घेऊ, त्याचा काही विषय नाही.
कधी येत आहे
त्यांना फोन केला ट्रेझरीवाल्यांना, ते पोचली की जाऊ देते.
हा हा,
त्यांना जाणीवपूर्वक काय आणलं की आम्ही पैसे कॅश रक्कम जमा करायसाठी आणलं येतोय हे त्यांनाही पटवते म्हणून सोबत घेऊन आलो.
बरोबर, ठीक आहे, 2 मिनिटं थांब.
सर काय.
हा.
मी इकडे तक्रार केली होती.
कृपया करून जरा आवाज कमी. मागच्या वेळेस मी तक्रार केली होती, हेच साहेब होते. मला या साहेबांबद्दल काही आक्षेप नाही. त्यांच्या अधिकारामध्ये जे काही त्यांना करायचं होतं त्यांनी ते केलं. मागच्या वेळेस मला जे काय सांगितलं की अहवाल समितीकडे आम्ही अहवाल सादर केला आहे, पैसे जप्त करून आम्ही तिकडे पाठवले. त्या अहवालाचं काय झालं अजूनपर्यंत मला माहीत नाही, पण दुसऱ्याच दिवशी माझ्यावर केस झाली.
हं.
माझ्यावर केस झाली ती सोडून द्या, तो कदाचित पोलीस प्रोसिजर असेल, पोलीस प्रोसिजरचा भाग असेल. ती अमाऊंट केलेली, जप्त केलेली जी अमाऊंट आहे ती कुठे आहे, त्याच्यावरती काय कारवाई आपण केली ते अजूनपर्यंत कोणाला कळलेलं नाही.
हं.
काल रात्री तसाच एक प्रकार घडला.
हं.
पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी पकडलेली गाडी, मी फक्त आपण काय त्याच्यावरती कारवाई करता एवढं फक्त मी त्यांना विचारलं. ते कुठलेही पंचनामे करत नव्हते, FIR कुठलाही अजूनपर्यंत FIR झालेला नाही. FIR कोणावर झाला? त्या दुसऱ्या गाडीवर ज्याची नंबर प्लेट नव्हती, ते मोटर ॲक्टमध्ये
मोटर व्हेकल ॲक्टमध्ये केलेलं आहे.
त्याला तो सेक्शन लागला.
हं.
अजूनपर्यंत ज्या गाडीमध्ये पैसे पकडले गेले त्याच्यावरती FIR साधा झालेला नाही, त्याच्यावरती कसली कारवाई झालेली नाही.
हं.
आता मी पोलीस स्टेशनला जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही निवडणूक आयोगाकडे हे सगळं हँडओव्हर दिलं आहे.
हं. हं.
आता निवडणूक आयोग म्हणेल त्यांची प्रोसिजर त्यांनी करावी.
हं.
आम्ही मॅडम ह्याच्यामध्ये काय विचार करावा किंवा आम्हाला ह्याच्यातून काय न्याय मिळणार आहे एवढं फक्त तुम्ही मला सांगा. कारण का ते नाहीतर काय होईल, मी इथून निघणार, तुम्ही माझ्यावर 100 केसेस टाका साहेब, मला फरक पडत नाही. पण काय होतंय साहेब, ही जी ढकलाढकली आहे ना, तुम्ही त्यांच्यावर ढकलताय, ते तुमच्यावर ढकलताय. ह्याच्यामध्ये आम्हाला निर्णय मिळणार आहे की नाही, एक निर्णयावर या की या तर ते समोरचे चांगले होते, आम्ही चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई करायला सांगितली, किंवा ते जर कुठेतरी गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. माझ्यावर, मी मॅडम लोकप्रतिनिधी आहे, माझ्यावर जर 24 तासामध्ये FIR होऊ शकते, मी जेव्हा चोरी पकडून दिली आहे, तर माझी विनंती आहे की आपण काय कारवाई केली एक तर काल रात्रीसाठी, अगोदरचा तो अहवाल तुम्ही अजूनपर्यंत मला सांगितलेला नाही, तुम्ही अहवाल समितीला दिला, ते पब्लिक डोमेन डॉक्युमेंट आहे की नाही? मग पब्लिक डॉक्युमेंट आहे तर मग पब्लिकला कधी कळणार आहे ते सांगा ना साहेब मला.
नाही सर, यामध्ये त्यांनी पहिल्या केसमध्ये मी सांगते, त्यांनी तो आम्हाला रिपोर्ट केलेला आहे आणि ती 10 लाखाच्या वर कॅश होती, 20 लॅक्स होती पंचनाम्यामध्ये. ते 10 लाखाच्या वर असल्यामुळे इन्कम टॅक्स ॲक्ट खाली आपण ते इन्कम टॅक्सला रेफर केलेले आहे, तर ते झालेलं आहे. आता ही कालची घटना ते मला आज रिपोर्ट करतात, तर त्या बाबतीत मी बघते सर काय काय.
नाही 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 मॅडम, काय होतं, तुम्ही नुसतं इन्कम टॅक्सला हा विषय डायव्हर्ट होणार नाही.
हं. हं, हं, हं.
तो काळा पैसा होता, तो 2 नंबरच्या कुठल्या व्यवसायातून येऊ शकला असता किंवा आला असेल, आपल्याला माहीत नाही.
हं, हं.
पण त्याच्यासाठी तुम्हाला चौकशीसाठी त्या माणसाला बोलवावं तर लागलं होतं. साहेब, तुम्ही त्याला बोलवायला तर पाहिजे होतं. तुम्ही त्या माणसाला बोलवलं नाही आणि तुम्ही माझ्यावर केस टाकली. ठीक आहे, चला, माझ्यावर केस टाकली, काय हरकत नाही. पण तुम्ही असं कसं डिसाईड केलं की तो इन्कम टॅक्स ऍक्टच असावा?
हे तसे भारत इलेक्शन कमिशनच्या निर्देश आहेत सर, त्यानुसारच आपण.
नाही नाही मॅडम, बघा, आता कोणाच्या घरात जर ब्लॅक पैसा मिळतो तर त्याच्यावर जे कुठले कुठले सेक्शन लागतात ते सगळे सेक्शन तुम्ही त्याच्यावर लावणार आहात का? मॅडम, मी आपल्याला जे मी बघितलंय माझ्या एक्सपिरियन्समध्ये, माझ्या अनुभवामध्ये, कॅश घरामध्ये पकडली गेली तर त्याच्यावरती कुठले कुठले नियम लागतात मी पाहिजे वकिलांना तुम्हाला द्यायला सांगतो.
हं.
सेम केस वेगवेगळ्या भागामध्ये देशामध्ये घडलेल्या केसेस तुम्हाला मी सुप्रीम कोर्टापर्यंतची रेफरन्स देतो. मग तुम्ही कसं ठरवलं की हे इन्कम टॅक्सच होतं म्हणून?
तसं भारत निवडणूक आयोगाचे जे निर्देश आहेत ना साहेब, त्यानुसार ही प्रोसिजर तसेच निर्देश आहेत.
अच्छा, मला एक सांगा, जर हा तर ते दाखवा मला कुठे लिहिलंय असं.
तसे आहे इलेक्शन.
ह्यांनी मला नाही नाही आहे मॅडम, मी तुमच्या विषयाला कधी कट नाही करणार किंवा कट करत नाहीये.
हां.
मला ह्या साहेबांनी दाखवायला पाहिजे होतं. मी ह्या साहेबांच्या विश्वासावर साहेब मी त्या दिवशी निघून गेलो की चला तुम्ही बाकीची कारवाई कराल म्हणून. कारवाई तुम्ही मला काय चालली आहे ते पण तुम्ही सांगितलं नाही. अहवाल जो समितीकडे तुम्ही पाठवलाय, तुम्ही म्हणताय पब्लिक डॉक्युमेंट आहे, मग पब्लिककडे कुठे आहे? मीडियामध्ये यायला पाहिजे होता. काल रात्रीची घटना, ती दोन्ही माणसं फ्रीमध्ये फिरतायत. आता सांगा मला साहेब, पोलीस सांगतायत तुमची जबाबदारी आहे, तुम्ही सांगताय पोलिसांची जबाबदारी आहे, आम्ही काय समजायचं याच्यामध्ये?
सर, कालची कार्यवाही ही पोलीस गस्तीवरती किंवा नाकाबंदीवरती असताना केलेली आहे.
हम्म.
त्या कार्यवाहीमध्ये जे गस्तीवरती किंवा नाकाबंदीवरती जे पोलीस अधिकारी होते त्यांनी FST जी आपली टीम आहे त्यातल्या पोलीस कर्मचाऱ्याला फोन करून ही सूचना दिली की असं असं रक्कम आपल्याला सापडलेली आहे.
हम्म.
मग त्यानंतर त्यांनी आपली FST टीममध्ये जे पोलीस कर्मचारी होते ते पोलीस कर्मचारी त्या सदर ठिकाणी पोहोचले.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणानंतर तिथे त्यांनी पोलिसांनीच ती सर्व कार्यवाही केलेली आहे. सर, काल जो पोलिसांचा पंचनामा
हो, मग तुम्ही सांगताय पोलिसांवर जबाबदारी आहे काही?
सर,
तेवढं मला स्पष्ट सांगा, ही पोलिसांवर जबाबदारी आहे का?
हो सर, त्यांनी रक्कम जप्त करून केलेली आहे
मग काल पंचनामा तुमच्या अधिकाऱ्यांनी का केले?
सर. पोलिसांनीच पंचनामा करण्याचे निर्देश आहेत सर.
नाही, काल तुमच्या अधिकाऱ्यांनी केले. जे इलेक्शन कमिशनचा बॅच लावून आले होते दोन अधिकारी, त्याच्यामध्ये एकाचं नाव वराडकर, आडनाव वराडकर.
सर ते yes sir, yes sir sir ते ह्या जे पंच आहेत सर यांच्या समक्ष करायची कार्यवाही आहे ती सर. पण पंचनामा करणारे हे पोलीस ऑफिसरच असतात ते FST टीममध्ये
हा, मग त्यांच्यामध्ये खाली सही कोणाची आहे पंचनाम्याखाली?
पंचांचीही सही आहे, पथक प्रमुख आणि यांचीही सही आहे, ती पोलीसची पण सही आहे सर.
पण सही आहे.
हां.
पण म्हणताय तुम्ही, नुसती त्यांची नाहीये.
हा, पण त्यांच्या नाही सर, त्यांच्या सर.
बघा, नुसती त्यांची आहे का? पण म्हणताय ना तुम्ही. मग आता मला सांगा, त्याच्यावरती काय आम्ही समजायचं? तुमच्याकडे मॅटर आहे की पोलिसांकडे? तुम्ही मला स्पष्ट सांगून टाका, माझ्याकडे मॅटर नाही, पोलिसांकडे. मी पोलिसांकडे जातो.
सर, हा पोलिसांच्याकडचाच मॅटर आहे सर.
मग तुम्ही काल अधिकारी का पाठवले?
Sir, FSD.
त्या नॉर्म्स मध्ये, बरोबर, त्या कंडिशन मध्ये, बरोबर आहे.
हा सर.
आता म्हणजे तुमच्याकडे एकही अधिकार नाही की तुम्ही ह्याच्यावर ऍक्शन घ्यावी?
नाही सर, मी आता ही जी रक्कम कळवलेली आहे मला पोलिसांची जो रिपोर्ट आलेला आहे त्यानुसार मी जिल्हा संनियंत्रण समितीला माझ्याकडून अहवाल पाठवणार की या कार्यवाही दरम्यान अशी अशी घटना घडली.
म्हणजे तो अहवाल परत रद्दी होणार?
सर, मी माझा अहवाल पाठवणार.
तुमचा अहवाल जो आहे साहेब, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, मी पण पब्लिक सर्वंट आहे.
सर.
तुम्ही हे पब्लिक डॉक्युमेंट, पब्लिक डोमेनचे डॉक्युमेंट तुम्ही बाहेर दाखवत नाही आहात ना, मला दाखवताय ना, मला सांगताय प्रोसिजर कुठपर्यंत आली आहे.
सर.
उलट हे सगळी जी काय कारवाई चालली आहे ना, ती उलटी चालली आहे. तुम्ही प्रेशरमध्ये आहात, मला माहिती आहे. मला फक्त एवढंच सांगा, ह्यामध्ये आता तुमचं पुढचं पाऊल काय?
सर, मी हा जिल्हा संनियंत्रण समितीला अहवाल पाठवणार सर.
ते तुम्ही मागचा पण पाठवला होता.
सर, माझ्या अधिकारामध्ये जी अशी कार्यवाही होते
अहो, मग तुमच्या अधिकाराकडे नाहीये ना?
हो सर.
तुमच्या अधिकारामध्ये नाहीये. तुम्ही आमच्या उमेदवारांचे फॉर्म दोन दोन, अडीच अडीच तास इकडे थांबून ठेवले, मग तुमच्याकडे ते अधिकार होते का? तुमच्याकडे निवडणुकीचे अडीच अडीच फॉर्म व्हेरिफिकेशनचे अधिकार होते अडीच अडीच तासासाठी? आता तुम्ही म्हणताय की आता हे अधिकार माझ्याकडे नाही. साहेब, असं नका करू. मला फक्त एक